Jalna तालुक्यातील बाजी उम्रद येथून मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी दोन वाहनातून मराठा समाजातील युवक मुंबईच्या दिशेनं आज रात्रीच्या सुमारास निघाले. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही माघारी फिरणार नाही असा संकल्प या आंदोलकांनी केला आहे. यावेळी मराठा आंदोलकांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. काही दिवसांपूर्वी फडणवीस म्हणाले होते की भाजपाचे डीएनए हे ओबीसीचे आहेत. यावरून मराठा आंदोलकांनी देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केला. तसंच एकही मराठा आमदार आमच्या कामाचा नसून येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांना योग्य रस्ता दाखवू असा इशाराही आंदोलकांनी दिला आहे.
आम्ही बाजी उम्रदून चाललो आहे. बा सध्या Jalna मध्ये एक शंभर एक लोक आहेत, दोन गाड्या आहे. काल जे फडणवीस साहेबांचे म्हणले बा हे फालतू काम आहे, ह्या मुख्यमंत्र्याला आम्ही व मराठा समाजाच्या जीवावर हे गृहमंत्री मोठा झाला, याला विसर पडले, याला मतदानाची आवश्यकता नाही. हे यांचे पोटं भरल्यानंतर यांना कोण मेलं काय राहिलं काय, तीन तीन महिने झाले सारखे परेशानी आम्ही बाजूवर देते. तीन महिने झालं आप उपोषण केलं साखळी, पहिलं अन्नत्याग उपोषण केलं, त्याच्यानंतर जरांगे पाटलांना त्यांच्या तब्येत एवढी ढासळली तरी या सरकारला त्याची काही काळजीच नाही. आणि तिथून याच्यामध्ये मुंबईमध्ये ए सीच्या रूममध्ये बसून हे म्हणते अशा फालतू कामाला यांच्याकडे वेळ नाही. बाबा हे फालतू काम यांना वाटतं कसं, याला इथं ए सीमध्ये ए सीच्या बाहेर नाही म्हणा. त्याच्यासाठी आम्ही आता हे गृहमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याकडे मुंबईला आता निघलेलो आहे. आता सध्या आम्ही Jalna मध्ये त्यांच्या मुख्यमंत्र्याकडे चाललो आता मुंबईला,
तुम्ही आता सरळ मुख्यमंत्री मुंबईला जाणार आहे समजा, का जरांगे पाटील जे चालले त्यांना भेटणार आहेत?
मुंबईला जाणार आम्ही. म्हणला
हो, जरांगे पाटला साहेब. अगोदर जरांगे पाटलाला भेटणार.
मग जरांगे पाटलांच्या रॅलीमध्ये तुम्ही
हो,
हा
जाणार आहेत ना?
जरांगे पाटलाच्या रॅलीमध्ये लोणावळा.
जरांगे पाटलाच्या रॅलीमध्ये चाललो आम्ही, त्यांना सपोर्ट द्यायसाठी चाललो आम्ही. आणि मुख्यमंत्र्याकडे पण चाललो ना. यांना समाजाची काही देणं घेणं ओबीसीचं याला याचे ह्या गृहमंत्र्याचं ओबीसी डी एन ए आणि आमचे पाहुणे नाही का ओबीसी, आम्ही आम ते मुख्यमंत्र्याचं ऐकते का आमचं ऐकते, याला पाहिजे डी एन ए ओबीसी. मग आता हे कोण आहे, हे तीन करोड पाटी लोक आहे, ह्या मराठी समाजाच्या जीवावरच हे लोक मोठे झाले. आमचेच आमदार आहे, अरे पूर्ण पाटू बिनफालतू एकही कामाचा आमदार नाही याच्यामध्ये. आमचेच माणसं असून आम्हाला बाकी समाजाचे लोक विचारतात, बाबा हो तुमचेच माणसं आहे, तुमचेच आमदार आहे, तुम्हालाच आरक्षण का देत नाही? अरे आमचे आमदार असून जर आम्हाला आरक्षण देत नाही तर हे आमचे काय कामाचे, हे बिनकामाचे बैल आहे, बिनकामाचे. हे एकही याच्यात नाही. याच्या याच्यानंतर यांना मतपेटीतून आम्ही असं दाखवून देऊ की पहिले सर्व काढून टाकू, आता याच्यानंतर आम्हीच उभे राहू सर्व प्रत्येक गावातून.
येणार येणार काळात त्या- आमदार खासदार दाखवणार का येणार काळात लोकसभा विधानसभेला?
हो दाखवून आम्हीच उभे राहणार आहे यांच्या विरोधात. एका गावातून दहा दहा वीस वीस जण उभे राहणार आहे. किती मोठा पेपर तयार करतो कर म्हणा सरकारला.